शिक्षण हे परिवर्तनाचं एक प्रभावी साधन आहे. शिक्षणातून ज्ञान, कौशल्य आणि जाणीव जागृत होते, ज्यामुळे लोकांना चांगलं जीवन जगता येतं आणि समाजाच्या विकासात योगदान देता येतं. समाजात अनुकूल असा बदल घडवून आणण्यासाठी शिक्षण प्रभावी माध्यम आहे. केवळ नोकरीसाठी शिक्षण न राहता ते सामाजिक हितासाठी असलं पाहिजे, असं प्रतिपादन गोकुळचे संचालक तथा जेनेसिस इन्स्टिट्यूट आणि वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अभिजित तायशेटे यांनी केलं.
राधानगरी तालुक्यातील मानबेटपैकी चौके येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सरपंच संभाजी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमात अभिजित तायशेटे बोलत होते. दुर्गम आणि डोंगराळ अशा धामणी खोऱ्यातील माध्यमिक आणि प्राथमिक शाळा कला, क्रीडा आणि गुणवत्तेत क्रांती करत आहेत. या भागातील शैक्षणिक क्रांतीसाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आणि भागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं अभिजित तायशेटे यांनी सांगितलं. यावेळी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माध्यमिक, सर्व प्राथमिक शाळा ग्रामस्थांमार्फत मान्यवरांचा आणि विविध शिष्यवृत्तीत खेळण्यात प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचा शाहू कन्या पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. भागातील सुमारे तीनशे विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापक एस एम खडके यांनी तायशेटे यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. यावेळी D R Nalawade, Vishwas Patil, police Patil, Deepak Kadam, विविध संस्थांचे पदाधिकारी, पालक उपस्थित होते.